नकटीच्या लग्नाला 17 विघ्न न्यायचंच नव्हतं त्याला. द्या पावसात सोडून, द्या पावसात सोडून त्याला, द्या द्या.
द्यायचं का पाऊस सोडून?
द्या, लय वैताग देतो हा, द्या.
चल पाऊस.
The 18th of May 2025.
Me Sneha. तू स्नेहा नाहीये, तू श्रियांश. तू मी श्रियांश. हॅलो, नमस्कार. मी स्नेहा Marathi Klakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे संडे आणि आपण काय करतोय संडेचं? हॅलो नाही कर, आम्ही करतोय Sunday special. पप्पाला खाऊ वाटले ना, पप्पाला खाऊ वाटले काही आलू पराठे. त्यासाठी आम्ही आज आलू पराठे बनवतोय. इथं बटाटे शिजायला ठेवले, उकडायला, आणि आता आम्ही बनवणार आहेत आलूचे पराठे. Sunday special. आम्हाला संडे असला ना काहीतरी खाऊशी वाटतं वेगळं, म्हणून आम्ही आज आलूचे पराठे बनवतोय. कारण बाहेर ना खूप छान पाऊस पडतोय, त्याच्यामुळं मूड झाला. तर चला आता मी आलूचे पराठे बनवतोय. इथून तुम्हाला पाऊस दिसला असता, पण मग कॅमेरा अँगल व्यवस्थित येत नाही, म्हणून मी आता खिडकी लावली. मी लगेच खिडकी पण उघडणार आहे, तुम्हाला दाखवते. तर चला स्टे ट्यून.
धक्का लागतो भाऊ तिथं.
तर आलूचे पराठे बनवण्यासाठी मी इथे ना पीठ मळून घेते. तर पीठ मळायला काही नाही, मी सिम्पल गव्हाचं पीठच घेतलं आहे. तर मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, पण पीठ सिम्पल नसणार आहे, म्हणजे जे कणिक आहे ना ते सिम्पल नसणार आहे, कारण त्याला पण थोडासा ट्विस्ट आहे. कसं होतं ना, आपण कणिक प्लेन मळली ना तर त्या सगळी टेस्ट आतमध्ये आलूमध्येच राहते आणि मग बाहेर पराठ्याला काही एवढी म्हणजे ते कणिकला जास्त टेस्ट येत नाही. म्हणून मग मी ना इथं पिठामध्ये थोडासा ओवा क्रश करून टाकला हातावरतीच आणि कस्तुरी मेथी पण टाकली मी क्रश करून हातावरतीच. आणि त्यानंतर मीठ टाकून घेते आणि त्यानंतर हा डो बनवून घेते. तर त्याच्या अगोदर ना थोडंसं तूप पण टाकलं, त्याने कसं थोडंसं ना असं छान टेस्ट पण येते तुपाने आणि थोडंसं असं ना खस्ता टाईप बनतात पराठे, खूप जास्त असे चिकट नाही बनत. त्यामुळे मी तूप पण टाकलं होतं आणि खूप छान खरंच टेस्ट इतकी सुंदर आली होती ना. तर तुम्ही नक्की एकदा असं ट्राय करून पहा, पराठ्याचं डो अशा पद्धतीने बनवून पहा, तुम्हाला पण आवडेल. आणि त्यानंतर मी त्याचा ना आता डो बनवून घेते, म्हणजे त्याचं कणिक मळून घेते. थोडं थोडं करून पाणी टाकून मी याचा डो बनवते. खूप जास्त घट्ट पण नाही बनवायचं आणि खूप जास्त पातळ पण नाही, आपल्या चपातीला आपण जसं बनवतो ना तशाच पद्धतीने याचा डो बनवायचा. तर खरंच इतकी छान टेस्ट होती ना, असं एकदा नक्की करून पहा कस्तुरी मेथी आणि ओवा टाकून. आणि त्यानंतर इथे आता मी कणिक मळून घेतलं आहे पराठ्याचं. आणि त्यानंतर मी अजून थोडंसं कणिक मळते, ते पण पराठ्यासाठीच मळते, पण त्याचं काही पराठा आलूचा पराठा वगैरे नाही बनवायचा आहे, पिल्लूसाठी सेपरेट बनवायचा आहे पराठा, चॉकलेटचा पराठा. तर कसं आहे ना, हे ओवा वगैरे टाकलं ना तर तो खात नाही, कारण त्याला ना ते ओवा तिखट लागत असेल मे बी म्हणून. तर म्हणून मग मी म्हटलं त्याच्यासाठी चॉकलेटचा पराठा बनवावा म्हणून मग इथे ना कणिकमध्ये मी फक्त सिंपल थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे आणि थोडं थोडं पाणी करून ते पण छान त्याचा आपण पराठ्याला लागतो असा डो बनवून घेते. मी ह्याच्या अगोदर पण एकदा दोनदा त्याला चॉकलेटचा पराठा केलेला ना, तर त्याला खूप आवडतो, म्हणून मग मी बनवत होते, कारण तो तिखट एवढं काही खात नाही, त्यामुळं म्हटलं चला ठीक आहे, आम्हाला पण पराठा बनवते तर त्याला पण पराठाच बनवूया. तर आता इथे ना पूर्ण छान असं झालेलं आहे पीठ हे करून, आणि त्याच्या ह्याच्यात पण मी थोडंसं तूप टाकलं होतं. पीठ मळेपर्यंत बटाट्याचं कुकर पण छान थंड झालं होतं. मग मी ते बटाटे सोलून घेतले आणि त्यानंतर आता ना इथं तेल टाकून ते बटाट्याची भाजी बनवून घेते. कशासाठी तर पराठ्यात जे आपण घालतो ना मिश्रण त्यासाठी. तर बटाटे सोलून छान मॅश पण करून घेतले होते, आहोंकडून घेतले मी मॅश करून, कारण मला पटपट घाई होती इकडं. त्यानंतर कढईत तेल टाकलं, त्यामध्ये जिऱ्याची फोडणी घातली. जिरे छान फुलायला लागले का त्यामध्ये हिरवी मिरची, आलं आणि लसूणची मी पेस्ट करून घेतली होती, तर ती पेस्ट टाकायची. ह्या एकच पेस्टमुळे इतकी छान टेस्ट येते ना याला, दुसरं काही टाकायची गरजच नाही आणि दुसरं काही टाकत पण नाही मी. कढीपत्ता कोथिंबीर आपण टाकू शकतो, पण पराठ्यामध्ये काय होतं ते टचकन वरती येतं कढीपत्ता वगैरे, म्हणून मी थोडंसं ॲव्हॉइड करते. जितकं प्लेन असेल ना तितकं छान पराठ्यासाठी. तर आता इथे सगळी हिरवी मिरचीची पेस्ट टाकून घेतली मी यामध्ये आणि ती छान आता परतवून घेते तेलात. आणि त्यानंतर त्यामध्ये हळद टाकली थोडीशी आणि ते बटाट्याचं जे काही मिश्रण होतं ना, जे मॅश करून ठेवलेलं ते पण सगळं टाकून आता हे परतवून घेते, म्हणजे बटाटे छान शिजवून घेते त्या पेस्टमध्ये, म्हणजे बटाट्याला पण त्याचा मस्त असा स्मेल आणि फ्लेवर येईल त्यासाठी. आणि ह्याला ना थोडंसं वेळच लागतो, म्हणजे मेहनत लागते, कारण ना ते बटाटे छान असे स्मूथ मॅश केलेले असते ना, त्याच्यामध्येपर्यंत जाणं खरंच खूप वेळ लागतो आणि गरम असल्यामुळे ना ते आपल्याला पटापटा करता पण येत नाही. त्यानंतर या बटाट्याच्या भाजीमध्ये मीठ टाकायचं राहिलं होतं, तर मी ते मीठ पण टाकून घेतलं आणि मीठ टाकून सगळं छान एकजीव करून घ्यायचं, म्हणजे मीठ आणि मसाला सगळीकडे छान पसरला जाईल आणि टेस्ट पण भाजीची छान येईल. आणि भाजीची टेस्ट छान आली तर ऑफकोर्स पराठ्याची पण टेस्ट छानच येईल त्यासाठी.
तर या ठिकाणी झालेली आपली भाजी रेडी. तर ह्यामध्ये ना थोडीशी कोथिंबीर असती ना तर खूप छान लागलं असतं, पण माझ्याकडे कोथिंबीरच नव्हती सध्या, म्हणून मग मी नाही टाकली. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की टाकून पहा. आणि त्यानंतर आता मी ना इथं घेते पराठा लाटायला, त्यासाठी तवा ठेवला गॅसवरती तापायला. त्यानंतर अगोदर मी पिल्लूचा पराठा बनवून घेते, कारण मग परत तिखट झाला ना तवा वगैरे तर मग नको, टेस्ट बिघडेल त्याची, म्हणून अगोदर त्याचा पराठा बनवून घेते आणि मग आमचा बनवते. तर चॉकलेटचा पराठा बनवण्यासाठी ना तर पूर्ण चपाती लाटून घ्यायची आपली आणि नंतर त्याच्यावरती चॉकलेट किसून घालायचं. तर तुम्हाला असं पुढं दिसेलच कशा पद्धतीने. तर आता या ठिकाणी ना मी पूर्ण चपाती लाटून घेतली आणि त्यावरती ना माझ्याकडे डार्क चॉकलेट होतं केकच्या वेळी आणलेलं, तर तेच मी किसून घालते. तर तुमच्याकडं जर नसेल तर तुम्ही डेअरी मिल्कसुद्धा किसून घालू शकता. तर उलट डार्क चॉकलेटपेक्षा डेअरी मिल्कची टेस्ट अजून छान येईल, कारण त्यामध्ये ना दुधाचं पण थोडंफार प्रमाण असतं आणि साखर जास्त असते डेअरी मिल्कमध्ये, तसं डार्क चॉकलेटमध्ये शुगर नसते त्यामुळे. आणि आता मी हा पूर्ण म्हणजे छोटी किसणी घेतली आणि पूर्ण सगळीकडं ना त्याचं ते चॉकलेट किसून घेते. तर खरंच माझ्या पिल्लूला तर खूप आवडतो हा पराठा आणि छान होतो टेस्टला. आणि मुलांना तर हेच पाहिजे असतं ना, म्हणजे चॉकलेट वगैरे, आणि जर ते चपातीत पण दिलं तर ते आवडीने खातातच. तर या ठिकाणी ना आता मी घेतलं आहे सगळं किसून आणि काही नाही, सिम्पल त्याला ना असं रोल रोल करायचं, म्हणजे ते ना चॉकलेट असं पडल्या जाणार नाही कुठे, म्हणून असं रोल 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 करून मग नंतर आपण लच्छा पराठाला कसं करतो तसं गोल करायचं आणि तो पराठा पूर्ण लाटून घ्यायचा. चॉकलेट बारीक किसल्यामुळं ते काही कुठं फुटत वगैरे नाही. आणि साईडला जे चॉकलेट लागलं होतं ना ते पण मी याला चिटकवून घेतलं. फक्त एकच तुकडा माझ्याकडनं थोडासा पडला होता तो, तर तिथं थोडंसं असं तुटल्यासारखं झालं, पण ठीक आहे, एवढं तर चालतंच. तर त्यानंतर ना मी तव्याला अगोदर तूप लावून घेतलं होतं पराठा चिटकू नये म्हणून, आणि त्यानंतर पराठा छान भाजून घेतला तूप लावून लावून दोन्ही साईडनी. आणि त्यानंतर पिल्लूला मी दिला होता खायला, त्याला पण भरपूर आवडला आणि छान लागतं असं पण काहीतरी वेगळं. आपण दरवेळेस तर केक वगैरे ते त्या चॉकलेटचे खातातच, पण पराठे पण खूप सुंदर लागतात. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि गावरान तूप लावलं ना तर त्याचं हेच वेगळं असतं. तर थोडा वेळ मी साईडला गार होण्यासाठी ठेवला आणि मग गार झाल्यानंतर त्याला खायला दिला होता. आणि त्याचबरोबर ना आता मी इकडे बटाट्याचा पण पराठा बनवून घेते. तर थोडासा ना माझ्याकडनं पहिला पराठा मोठाच झाला, म्हणजे मी नॉर्मल आपल्या चपातीला असते तेवढं पीठ घेतलं आणि मग पिठाच्या थोडंसं जास्त सारण घ्यायचं असतं, पण पराठ्याचे हे खूपच मोठं दिसत होतं ते आणि झाला पण खरंच तो खूपच मोठा. मग त्यानंतर मी छोटे छोटे बनवले होते. तर तरी पण म्हटलं आता चला केला आहे तर लाटून घेऊयात, आणि तसं पण आपल्याला कोणाला द्यायचं आहे जाऊन, आपल्याच घरात खायचं आहे, त्याच्यामुळे एवढं काही मॅटर करत नाही छोटा आहे का मोठा आहे त्यामुळे. पण लाटायला थोडंसं हे झालं, कारण अख्खं ते पोळपाटभरच पराठा झाला होता आणि नंतर पण तवाभर झाला, तर थोडासा फुटला पण होता तो. मग आता मोठा असल्यामुळे लाटण्यात पण माझ्या थोडंफार कमी जास्त झालं असेल त्यामुळे. आणि त्यानंतर मग आता मी भाजून घेते, म्हटलं ठीक आहे चला जाऊ द्या, पहिला तसं पण थोडंसं पहिला डोसा कसा खराब होतो तसं पराठा पण होतच असेल असं म्हटलं. आणि त्याला नंतर तूप लावून लावून दोन्ही साईडने पण भाजून घेतलं. तर पराठ्यांना ना मोस्टली तूप लावलं तर ते अजून टेस्ट छान येते. तर नॉर्मल ह्याला तर तेल लावतो आपण, पण पराठ्यांना आवर्जून तूपच लावायचं, जे टेस्ट छान येते. आणि छान झाला होता टेस्टला पण. आणि उलट हा ना इतका छान लागत होता, म्हणजे याच्यात सारण जास्त भरलं होतं ना, त्यामुळे नंतर टेस्टला हाच सगळ्यात छान लागत होता. मोठा मोठा बाहुबली पराठा झाला होता चांगलाच हा. तर त्यानंतर मग मी दुसरा पण लाटायला घेतला आणि तो जरा ना छोटं घेतलं, त्याची हे जरा छोटी घेतली, म्हणजे घेतानाच त्याचं पीठच थोडं घेतलं होतं आणि त्यामध्ये मग सारण पडलं, तरी पण ते बरंच मोठं झालं आहे. आणि मी ना अगोदर असं दाबत असते, पुरणपोळी असू नाही तर पराठे, म्हणजे ते सारण सगळीकडे जातं असं बोटांनी दाबलं तर. आणि त्यानंतर हलक्या हाताने लाटण्याने पण लाटून घ्यायचं, म्हणजे ना ते फुटण्याचे कमी चान्सेस असतात. तर असं आहे. तर या ठिकाणी आता हा पण पराठा छान लाटून झाला आहे. आणि त्यानंतर मग हा पण भाजते आणि तुम्हाला हा पण दाखवते. हा पण थोडासा फुटला, आता पराठे म्हटलं तर फुटणारच, पण भाजताना वगैरे छान झाला होता आणि टेस्ट पण छानच झाली होती. तर अशा पद्धतीनेच मी बाकी पण 3-4 करून घेतले. नाश्त्याची वेळ होती आणि बाहेर ना असा पाऊस चालू होता रिमझिम रिमझिम, त्यामुळे ना आहोंना बटाट्याचे पराठे खाऊशी वाटले होते. आणि आमच्या इथं ना संडे असलं ना तर नो डायटिंग नो काहीच नसतं, म्हणजे फक्त त्यांना ना अशा आवडतीच्या डिश करून खाऊ घालायच्या असंच असतं. Sunday special काही ना काही असतंच आमच्या इथं. एकतर नॉनव्हेज तरी असतं, नाही तर व्हेजमध्ये पण असं छान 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 करून खाऊ घालायचं. मी असं म्हणतंच, म्हणजे असं वाटतं जाऊ दे, म्हणजे आठवडाभर तर करतोच आपण डायटिंग वगैरे, तर मग आठवड्यातून एक दिवस सुट्टी असताना तरी त्यांना घरचं छान खायला मिळावं असं मला पण वाटतं. म्हणून मग मी खाऊ घालत असते त्यांना करून त्यांच्या आवडीचे पदार्थ. आणि वरती भाजणं चालूच आहे तोपर्यंत माझं खाली दुसरे करणं पण चालूच होतं, दुसरा पराठा. तर चला अशाच पद्धतीने छान असा आपला पराठा पण रेडी झालेला आहे. तूप लावून लावून मस्त भाजलेत मी. आणि अशाच पद्धतीने आपले पराठे रेडी झाले. मस्त आहोंना खायला दिलं, मी पण खाल्लं. आणि आम्ही ना खाऊन असे सुस्त झालो होतं ना, थोडासा आराम केला, म्हणजे झोपलो होतो तिघं पण. तर छान झाले होते ते पराठे. तुम्हाला जर आवडले असेल नक्की तुम्ही पण ट्राय करून पहा.
नकटीच्या लग्नाला 17 विघ्न. आम्ही एकतर रविवारचं आमच्या आहो कुठंच निघत नाही, त्यांना वाटतं या रविवारच मिळालाय आराम करावा. आणि आता आम्ही बाहेर चाललो होतो.
आणि आवाज जाऊन तुम्हाला समजलंच असेल आमच्या इथं भरपूर पाऊस आलाय. पण बाहेर म्हणजे ना भाजीपाला आणायला बाजारात जायचं होतं आणि मग अहो म्हणले शेंडीला थोडं काम होतं तर तिथं जाऊ आणि मग बाजार करून येऊ येताना. आणि पाऊस बघा किती आलाय. आणि आमचं इथं ना संडे म्हणलं ना सगळं लेझी लेझीच असतं. दुपारी पराठे वगैरे केले, जेवण केलं आणि आराम केला आम्ही तिघांनी पण. आता उठलो, आवरलं, निघायचं तर असा पाऊस आलाय. तर आता बघू पाऊस थांबला तर जाऊ, नाहीतर मग घरीच होईल बाजार. <laughs> तर बघते तसं तर तुम्हाला पुढे शेअर करेलच. तर स्टे ट्यून.
पाऊस काही थांबायचं नाव घेत नव्हता म्हणून फायनली आमचा प्लॅन कॅन्सलच झाला. पाऊस थांबल्यानंतर आम्ही फक्त मग भाजीपाला आणायला गेलो होतो बाहेर.
नकटीच्या लग्नाला 17 विघ्न न्यायचंच नव्हतं. त्याला द्या पावसात सोडून, द्या पावसात सोडून त्याला, द्या द्या द्या, लय वैताग देतो हा, द्या.
द्यायचं का पावसात? आणि चल बाबा, धर ना याला, वल्लाय.
सोडा मध्ये, मी कुठं वल्ली होऊ, तुम्ही दोघं वल्ले झाले.
जा आतमध्ये. हा, चल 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 आतमध्ये हो.
पाऊस थांबल्यानंतर मग आहो घेऊन गेले ते आम्हाला बाजारात. मग आम्ही बाजार वगैरे करून आणला. तरी पण एवढा काही बाजार भरला नव्हता, कारण पावसामुळे बरेचसे उठून गेले होते. जेवढा भरला तेवढा आणला आणि आठवडाभर लागतंच ना, त्यामुळे जावंच लागतं संडेला बाजारात. आणि संडेला जर नाही ना आणला बाजार तर मग आठवडाभर खूप हे होतात ना, भाज्यांचे प्रश्न पडतो मग काय करावं म्हणून. त्यामुळे आम्ही जावंच लागतं ना, जातोच मग बाजारात संध्याकाळी संडेच्या. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकातच आंबे आणले होते बाजारातून, मग आमरस केला होता. आणि सकाळची ना बटाट्याची भाजी पण उरलेली होती आणि पराठ्यांचं पीठ पण उरलेलं होतं. तर मग त्याचे परत पराठे न करता मग मी काय केलं, आमरसाबरोबर त्या पराठ्याच्या पिठाचं मसाले घातलेलं पीठ जे मळलेलं होतं ना त्याचंच चपाती केली. कारण मी ना आमरस जर केला असेल, समजा जर पुरीचा बेत झाला आमरसासोबत, तर त्याच्यात पण हेच घालत असते मी सेम ओवा आणि कस्तुरी मेथी वगैरे, त्याच्यामुळे ती पुरी पण छान होते. आणि त्याच्यात जर चपाती केली तर इतकी छान झाली होती ना, आणि भाजीसोबत पण होईल खायला आणि आमरसासोबत पण होईल म्हणून मी केली होती त्याच पिठाची आणि छान झाली होती. आणि आमरसामध्ये ना थोडंसं तूप टाकलं, पण ते तूप न वितळून न घेता घेतलं ना तर ते मिक्सच होत नव्हतं, तर त्याला ना असं चमच्याने मी मिक्स करते. तर चला, असाच होता माझा आजचा छोटासा संडेचा दिवस. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.